देतो. फक्त एकच विनंती आहे की अंडरपास करण्याच्या भानगडीमध्ये पुन्हा रेल्वेच्या परमिशन आणि खूप त्रास आहे. त्यापेक्षा फूट ओव्हर ब्रिज आणि त्याला लिफ्ट लावा, जेणेकरून आपल्याला सिनियर सिटीजनला आणि दिव्यांगांना लिफ्टनी वरती जाता येईल, त्यांना त्रास होणार नाही, असा उत्तम क्वालिटीचा फूट ओव्हर ब्रिज मानेसाहेब तुम्ही डिझाईन करा आणि जरूर करून द्या. त्यामुळे नागरिकांची पण सोय होणार आहे. ड्रॅगन टेम्पलला खरं म्हणजे आपल्या सगळ्यांकरता अभिमानाचा विषय आहे की हे ड्रॅगन टेम्पल केवळ नागपूरकरता नाही, महाराष्ट्राकरता नाही, भारताकरता नाही, तर विश्वाकरता प्रसिद्ध अशी जागा आहे. सुलेखाताईंनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक कामं केली असतील, पण या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांच्या जी त्या ठिकाणी लाकडी कौशल्यातून जी तयार झालेली मूर्ती आहे ती खरं म्हणजे आकर्षणाचं केंद्र आहे. मी हिंदू आहे जन्मानी, पण भगवान भगवान गौतम बुद्धांवर माझी तेवढीच श्रद्धा आहे जेवढी माझी हिंदू देवतांवर आहे. आणि विशेषतः मी अनेक वेळा त्या ठिकाणी येतो आणि अतिशय मनशांती त्या ठिकाणी ड्रॅगन टेम्पलमध्ये मिळते. मला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला की भगवान गौतम बुद्धांचा जन्म तिथे झाला, ज्यांना ज्या बोधिवृक्षाखाली विचाराची परमेश्वरांनी साक्षात्कार दिला आणि त्यांना प्रेरणा मिळाली, त्यांनी कार्य ज्या ठिकाणी केलं, त्यांचं महानिर्वाण ज्या ठिकाणी झालं, अशा सगळ्या गावांना जोडण्याकरता मी एक बुद्ध सर्किट म्हणून बावीस हजार कोटी रुपयाची योजना तयार केली आणि ती पूर्ण केली. मी काही उद्घाटनाला जाऊ शकलो नाही, पण मधल्या काळामध्ये तिथले सगळे बौद्ध भिक्खू माझ्याकडे आले आणि जागतिक स्तरावर एक बौद्ध भिक्खूंची कॉन्फरन्स बुद्ध गयामध्ये होती, त्यांनी मला त्या कार्यक्रमाकरता बोलावलं. ज्यावेळी मी आणि माझी पत्नी त्या ठिकाणी गेलो, सर्व बघितलं, त्या ठिकाणी एक मोठं बौद्ध स्तूप होतं, तिथे भगवान गौतम बुद्धांची मूर्ती होती, त्याचं दर्शन घेतलं आणि ज्या बोधी वृक्षाखाली भगवान गौतम बुद्धांना बुद्ध धर्माच्या विचाराची प्रेरणा झाली, साक्षात्कार झाला, त्या वृक्षासमोर मी उभा होतो. मी आणि माझी पत्नी होती. माझ्याबरोबर साठ सत्तर आंतरराष्ट्रीय याच्यात काम करणारे आणि देशातले महत्वाचे बौद्ध भिक्खू होते. कुठेही हवा नव्हती, पण अचानक बोधिवृक्षाचं एक पान त्या ठिकाणून अटक निघालं आणि ते असं हालत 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 माझ्या खांद्यावर पडलं.
आणि माझ्या खांद्यावर पडल्यानंतर लगेच ते माझ्या पत्नीच्या खांद्यावर पडलं. तर मला सगळ्या बौद्ध भिक्खूंनी सांगितलं की बघा, तुम्ही एवढं चांगलं काम केलं आहे की आज तुम्हाला भगवान गौतम बुद्धांनी पण आशीर्वाद दिला. खरं म्हणजे माझ्या आयुष्यातली ती खूप मोठी घटना आहे. आणि म्हणून आज ड्रॅगन टेम्पल जे आहे ते आमच्या सगळ्यांकरता आदराचं, श्रद्धेचं ठिकाण आहे. ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली म्हणून ती प्रसिद्ध आहे, तेवढंच हे ड्रॅगन टेम्पल देखील जगप्रसिद्ध आहे. आणि सुलेखा त्यांनी आपलं संपूर्ण जीवन त्याकरता दिलेलं आहे. त्यामुळे या ड्रॅगन टेम्पलच्या आता दसऱ्याचा जो कार्यक्रम आहे त्यावेळी आता येणाऱ्या लोकांची सोय या पुलाचं उद्घाटन झालं त्यामुळे होणार आहे, याचा मला विशेष रूपाने आनंद आहे. त्याकरता मी उशिरा का होईना झालं जरी असलं तरी पी डब्ल्यू डीच्या अभियंत्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी हे काम पूर्ण केलं. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आज कामठी शहर हे सुंदर व्हावं, स्वच्छ व्हावं अशी आपल्या सगळ्यांची पण इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे. आणि हे अतिशय चांगली गोष्ट आहे की Chandrashekhar Bawankule सारखा एक कर्तृत्वान आमदार आज या शहराला मिळालेला आहे. ताईंच्या आग्रहाखातर, बावनकुळेंच्या आग्रहाखातर आपण मेट्रो आणली, पण आता मेट्रो आणल्यानंतर ही मेट्रो आपण कन्हानपर्यंत नेतो आहे. पण माझी विनंती आहे की मेट्रोच्या निमित्ताने आता हा कामठी शहरातला जो मुख्य रस्ता आहे हा बावनकुळे साहेब फोर लेन कॉन्क्रीट रोड मेट्रोच्या पुलाच्या खाली दोन्ही बाजूला फुटपाथ, शक्य असेल तर सर्व्हिस रोड, उत्तम लाईट, लँडस्केपिंग करून जर हा रस्ता बांधला तर कामठीच्या सौंदर्यात मोठी भर पडणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की याचं डिझायनिंग आपण तयार करा आणि याला लागलं तर पी डब्ल्यू डी आपल्या सेंट्रल रोड फंडातून मी शंभर कोटी रुपये या कामाकरता द्यायला तयार आहे. ज्यांची घरं अतिक्रमित असतील किंवा ज्यांची ॲक्वायर करावं लागतील त्यांना योग्य पैसे द्या आणि आपण त्याचबरोबर या ठिकाणी जी रेव्हेन्यूची जागा आहे नगरपालिकेला दिलेली तिथे आंतरराष्ट्रीय दर्जाचा मोठा मॉल बांधा आणि या शहरातली जी बाजारपेठ आहे, दुकानं आहेत, ती जर एका ठिकाणी आली, पार्किंग चांगलं झालं तर या शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. थोडंसं माझी वाईट सवय, मी स्पष्ट बोलतो.
हे शहर तुम्हाला जेवढं घाण करता येईल तेवढं तुम्ही केलं आहे, सगळं अतिक्रमण केलेलं आहे. कोणाला हार्ट अटॅक आला तर ॲम्ब्युलन्स आपल्या घरापर्यंत येऊ शकत नाही. आणि अशा स्थितीमध्ये ड्रेनेज सिस्टीम, पाण्याची सिस्टीम, चांगल्या व्यवस्था झाल्या तर तुमचं लिव्हिंग स्टँडर्ड वाढणार आहे, स्मार्ट शहर होणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण जर हे मोठे मार्केट्स उभे केले, मॉल उभे केले मेट्रोच्या साह्याने, तर रस्त्यावरची सगळी दुकानं, छोटे छोटे फुटपाथवर जे धंदा करतात त्यांनाही बावनकुळे साहेब तिथे जागा द्या. कोणाही गरीब माणसाच्या पोटावर लात मारू नका, पण त्यांना हे देत असताना हे रस्ता चांगला झाला पाहिजे याची काळजी घ्या. आणि तुम्ही जर मनात आणलं तर याला सगळी मदत करायला मी तयार आहे. आणि आताच मेट्रोचे बीम जेव्हा कास्टिंग होतात आहेत त्याच्या आतमध्येच लाईट लावता येतील अशी व्यवस्था करा, जेणेकरून आपल्या सगळ्या रस्त्यावर उत्तम लाईट राहील आणि त्यामुळे या शहराच्या सौंदर्यीकरणात भर पडेल. ताईंनी सांगितलं की ज्यावेळी त्या नगराध्यक्ष होत्या त्यावेळी पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर झाली. कामठी नगरपालिका नागपूर शहरातून पाणी घ्यायची, पैसे मात्र नाही घ्यायचे. पैसे द्यायचं कामच नाही. हॉटेलमध्ये गेले, चहा पाणी नाश्ता केला आणि काउंटरवर आल्यावर हसले आणि निघून गेले. पैसे द्यायचं काम नाही. असा धंदा या नगरपालिकेचा. आता काय, आता हे तुम्ही मला माहित नाही किती विजेचं बिल भरलं जातं. त्यावेळी मग ताई ते महापालिका ते कनेक्शन तोडायला जेव्हा महापालिका नोटीस द्यायची त्या ताई माझ्याकडे यायच्या की महापालिका आमचं पाणी कापून राहिले. मी म्हटलं का कापून राहिले? कारण तुम्ही वर्षोनवर्ष बिलच भरत नाही, पैसेच देत नाही, तर नागपूर महानगरपालिका कुठून भरणार आहे? काही तर पैसे द्या. त्यामुळे माझी विनंती आहे ताईंना आणि बावनकुळे साहेबांना की जसं ट्वेंटी फोर बाय सेवन नागपूरची योजना झाली, मी योजना तयार करून देतो. या शहराला चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे अशी ट्वेंटी फोर बाय सेवन योजना तयार करा. आणि जे गरीब असेल त्यांना पन्नास रुपये शंभर रुपये महिना घ्या. जे हॉटेल रेस्टॉरंट आहेत, कमर्शियल आहेत, त्यांना वेगळा दर घ्या. आणि या शहरामध्ये पाण्याची व्यवस्था करा. या शहरातला कचरा उचलला गेला पाहिजे. मी आता भांडेवाडीला मोठा प्रकल्प महापालिकेत सुरू झाला. आता हजार टन कचऱ्याचं प्रोसेसिंग होत आहे. महानगरपालिकेची मी जबाबदारी घेतो. कामठी शहरातला आणि आसपासच्या ग्रामपंचायतीचा सगळा कचरा तुम्ही भांडेवाडीपर्यंत पोहोचवून द्या, त्याचं प्रोसेसिंग फुकटात नागपूर महापालिका करून देईल याचं मी तुम्हाला वचन देतो.
म्हणजे कचरा मुक्त होईल. दुसरं, ड्रेनेजच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. आज अनेक ठिकाणी ती आहे, ती व्यवस्थित करून ते पाणी शुद्ध करून आपण या भागातल्या शेतकऱ्यांना ते पाणी शेतीकरता दिलं तर त्या शेतकऱ्याचंही कल्याण होईल आणि आपलाही प्रश्न सुटेल. या सगळ्या कामामध्ये फार काही पैसा लागणार नाही, पण आपलं शहर सुंदर झालं पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे, ही भावना आपल्या सगळ्यांची आहे. आणि बावनकुळे साहेब आणि सुलेखाताई दोघं इथे आहेत आणि दोघांचंही नातं आणि माझं नातं बहीण भावाचं असल्यामुळे आम्ही तिघांनी मिळून जर ठरवलं आणि कामठीच्या जनतेने, गोरगरीब जनतेने जर याला सहकार्य केलं तर कामठी कामठी सुंदर स्वच्छ शहर म्हणून महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि म्हणून या कामाचा नक्की आपण एक प्लॅन तयार करा. मेट्रोचे सुंदर स्टेशन्स आता होणार आहेत, मार्केट तयार करा, पार्किंग चांगल्या तयार करा. मी या रेल्वे स्टेशनजवळ विद्यार्थी असताना लस्सी प्यायला यायचो. आता माहित नाही लस्सी मिळते का नाही मिळत, आहे का? कधी कधी नागपूरवरून इथे स्कूटरवर यायचो. आज या शहरात चांगली चांगली रेस्टॉरंट आहेत, तेव्हा याला चांगलं डेव्हलप करण्यामध्ये नगरपालिका आणि सगळ्या जनतेने सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. इथून ड्रॅगन टेम्पल जसं आंतरराष्ट्रीय स्तराचं पर्यटनाचं आकर्षणाचं केंद्र आहे, तसं रामटेक आहे. आशिष जयस्वाल पण अतिशय कर्तृत्ववान आमदार आहेत. त्यांना मी आता रोपवे रामटेकला मंजूर करून दिलेली आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की आता कालिदास संस्कृत विश्वविद्यालय तिथे आलेलं आहे, खिंडसीचा तलाव आहे, आता पेन्समध्ये पाणी कमी नाही आहे. आशिष जयस्वाल मी पालकमंत्री असताना नेहमी मोर्चा काढायचे की नागपूर शहराला पाणी मिळतं, त्यामुळे रामटेक आणि मौदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. पण आता तोतला डोह पूर्ण भरलं, कुठेही पाण्याची कमी नाही आहे. आज पाणी भरपूर आहे आणि ते पाणी आपण खिंडसीमध्ये आणतो. तेव्हा माझी एक इच्छा आहे आशिषजी की रामटेकची रोपवे तर झालीच, पण आता खिंडसीच्या तलावात पाण्यावर उतरणारं विमान उतरवायचं आहे आणि त्याकरता तुम्ही आता रामटेक आणि खिंडसीला जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ बनवण्याची जबाबदारी तुम्ही ऑलरेडी घेतली आहे. तुमच्या बरोबर मी आणि बावनकुळे साहेब तुम्हाला पूर्ण मदत करू आणि रामटेकचा सर्वांगीण विकासाची योजना तुम्ही तयार करा. आणि नक्कीच तुम्ही आता अर्थ राज्यमंत्री असल्यामुळे बाकीच्यांना जरी पैसे कमी असले तरी अर्थ राज्यमंत्र्याला काही पैसे कमी पडणार नाही. त्यामुळे रामटेकचा विकास हे स्वप्न आमचं तुम्ही पूर्ण करा. आणि तसं मी रामटेकचा जावई आहे, <laughs> जावयाचं म्हणणं ऐकावंच लागतं.
त्यामुळे जरूर तुम्ही त्याचाही विकास करा. या ठिकाणी आपल्या इथे नागपूर भंडारा हा रस्त्यात बरेच अपघात होतात. बावनकुळे साहेबांनी सांगितली ती गोष्ट खरी आहे की त्या ठिकाणी पूल बांधण्याची पण मोठा सहा सात किलोमीटर जो असेल बांधण्याची गरज आहे आणि म्हणून मी त्यांची मागणी मान्य करतो आणि जवळपास सोळाशे कोटी रुपये खर्च करून आपण नागपूर ते भंडारा हा मोठा रस्ता सिक्स लेन करू. त्याचं भूमिपूजन आजपासून तीन ते चार महिन्याच्या आत आपण करू आणि त्या कामाला सुरुवात करू. टेकचंद सावरकर वारंवार मला त्याची मागणी करतात, आपण टेकचंद ठरवा आता भूमिपूजन कुठे घ्यायचं. हाही रस्ता आपण नक्की पूर्ण करू. या ठिकाणी विशेषतः मला आनंद आहे की झिरो माईलपासून तर ऑटोमॅटिक चौकापर्यंत मी दीडशे कोटी रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीट रोड मंजूर केलेला आहे. आता तुम्ही याचं भूमिपूजन बावनकुळे साहेब केव्हा घ्यायचं ते ठरवा, म्हणजे वरतून पूल आणि खालून कॉन्क्रीटचा रस्ता म्हणजे आपली दुहेरी सोय होणार आहे. आपण नागपूरला एक फ्लॅश चार्जिंग बस सुरू केलेली आहे, एकशे पस्तीस सीटर. ती नागपूरच्या रिंग रोडवर फिरणार आहे आणि तिचा पहिला सहा महिने यशस्वी झाल्याबरोबर आपण कन्हान कामठी टू वाडी डिफेन्स अशी बस सर्व्हिस सुरू करण्याची पण योजना हातात घेतली आहे. मला अतिशय आनंद आहे की कामठी ते गुमथळा ज्याचा उल्लेख आता चंद्रशेखर यांनी केला तो फोर लेन सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून देऊ सहाशे कोटी रुपयाचा आणि त्यालाही पण मी मंजुरी घोषणा जाहीर करतो आणि पुढल्या चार महिन्यात त्याचंही भूमिपूजन आपण करू. म्हणजे आता बावनकुळे आणि जयस्वाल साहेबाची एकच अडचण आहे. <laughs> अडचण ही आहे का त्यांना मला सांगण्याकरता कामच उरलं नाही. <laughs> ते शोधते दादा काही कुठून घुसवता येते का, काही आणता येते का, पूर्ण संपले. आशिष जयस्वालने मला जेवढे पुलं सांगितले होते रामटेक मतदारसंघातले, पारशिवनीचे, इकडले तिकडले अडचणीचे सगळे झाले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी काम केलं म्हणजे काही उपकार केले असं मला वाटत नाही. मी नागपूरचा आहे, आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्यामुळे मी जर कला संधी मिळाली तर मी माझं कर्तव्य केलं. ही गोष्ट खरी आहे. ताईंनी सांगितलं की देणाऱ्यांनी कधी या कानाचं त्या कानाला सांगू नये. मला आयुष्यामध्ये एक चांगली सवय लागली, मी कधी कटआउट लावत नाही, पोस्टर लावत नाही आणि वर्तमानपत्रात हात जोडून उभा असलेला जाहिरात लावत नाही. मी आत्ताच गमतीने म्हटलं की गणपतीच्या ह्याच्यामध्ये छोटा उंदीर तरी दिसते, पण आता असे पोस्टर लागतात की माझा, मोदींचा, शहांचा आणि आपल्या नड्डाचा फोटोच लक्षात येत नाही. तर मी म्हणलं अरे कमीत कमी उंदीर दिसते त्याचा गणपतीचा तर आमचा तर दिसला पाहिजे एवढा थोडासा पा, असं गमतीने सांगितलं. ही गोष्ट खरी आहे की प्रचार केलाही पाहिजे, पण मागून काही मिळत नाही.
शेवटी जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद जे आहे ते न मागता मिळतात. आपल्या इथल्या मराठीतल्या एका कवींनी मोठं म्हटलं की देणाऱ्यांनी देत राहावे, घेणाऱ्यांनी घेत राहावे आणि देणाऱ्यांनी घेणाऱ्याचे हात घ्यावे. आणि हेच खऱ्या अर्थाने चांगलं सूत्र आहे. अजून एक मला विनंती आहे की कमाल टॉकीज चौकामध्ये मी माझ्या आईच्या स्मरणार्थ जो ट्रस्ट आहे त्याच्यातर्फे M R I, C T scan, नंतर पॅथॉलॉजी, आपलं डायलिसिस, एक्सरे ह्या सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. आणि माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं काम कोणतं असेल तर ते झालं. मी अनेक पूल बांधले, रस्ते बांधले, टनेल बांधली. गरीब गरीब लोक येतात, जो एम आर आय सतरा हजार रुपये डॉक्टर घेतात तो बाराशे रुपयात होतो. आणि आता सात सात दिवसाची वेटिंग लिस्ट आहे आणि त्या गरीब लोक डोळ्यात पाणी आणून आशीर्वाद घेऊन जातात. मला असं वाटतं की राजकीय सामाजिक जीवनामध्ये जात, पंथ, धर्म, भाषेच्या वरती उठून गरिबाचा आशीर्वाद मिळणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ताईंनी चिंता केली की माझ्यावर काही टीका टिप्पणी झाली, मी त्याचं उत्तर देत नाही, कारण ते उत्तर दिलं की ती न्यूज बनते. ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडाला लोक गोटे मारतात. आपण त्याकडे दुर्लक्ष करणं चांगलं आहे. मी शेतकऱ्यांचा काम करतो. शेतकरी हा इंधनदाता झाला पाहिजे, ऊर्जादाता झाला पाहिजे. शेतकऱ्याने डांबर बनवलं पाहिजे म्हणून मनसर ते आपला एक किलोमीटर रोड धानाच्या तणसापासून डांबर तयार करून आपण बनवलेला आहे. तो डांबरदाता, हायड्रोजन दाता आणि आता हवा इंधन तयार करायला आपण सुरुवात केली. ही माझी जी गाडी आहे इनोव्हा, ही शेतकऱ्यांनी धानाच्या कणीपासून, मक्यापासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलासेसपासून तयार होणाऱ्या इथेनॉलवर शंभर टक्के चालते. आता शेतकऱ्याला फायदा मिळाला, प्रदूषण कमी झालं, पण बावीस लाख कोटी रुपये या देशातले बाहेर जात होते आणि त्यामुळे इम्पोर्ट होत होतं फॉसिल फ्युएलचं. त्या लोकांचा धंदा मारला गेला. मग ते माझ्यावर नाराज नाही होणार का? ते नाराज झाले तर त्यांनी पेड न्यूज सुरू केल्या. पण काही चिंता करू नका, तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्याकडे आहे. मी आजपर्यंत एकाही कॉन्ट्रॅक्टरकडनं भडवेगिरी केली नाही, एक रुपया कधी घेतला नाही. म्हणून कॉन्ट्रॅक्टर मला घाबरतात, कारण खराब काम केलं की मी ते ऐशी तशी करतो. त्यामुळे लोकांचाही विश्वास आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या खोटी कामं केली नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणी किती खोटे आरोप केले तरी मी विचलित होत नाही, तुम्ही होऊ नका. जनतेला सत्य माहीत असतं. आणि आता येणाऱ्या काळामध्ये राजकारण हा ईर्ष्या, मत्सर, द्वेष, अहंकाराचा खेळ आहे. आपली रेषा मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची पुसली तर आपली मोठी होईल या आशेपोटी अशा प्रकारच्या टीका टिप्पणी लोक करत असतात. मी अनेक वेळा या संकटातून गेलो आहे.
पण जनता कधी याच्यावर विश्वास ठेवत नाही आणि मी चिंता करत नाही. पण तुम्ही माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं, माझ्यावर टीका झाली म्हणून तुम्ही जे दुःख व्यक्त केलं, या तुमच्यासारख्या लोकांच्या माझ्याबद्दल असणाऱ्या सद्भावना हीच माझ्या आयुष्यातली पुंजी आहे. कारण कुठल्याही राजकीय नेत्याच्या आयुष्यामध्ये लोकांचं प्रेम आणि विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी पंचेचाळीस वर्ष नागपुरात काम करतोय, आमदार झालो, अध्यक्ष झालो, मंत्री झालो, देशाचा अध्यक्ष झालो पार्टीचा. पण मी ठरवलं की कधी मला विमानतळावर घ्यायला कोणी येत नाही. तर मी गमतीने म्हणायचो की कोणी कुत्राही माझ्या स्वागताला येत नाही, पण आजकाल कुत्रा यायला लागला, कारण मी झेड प्लस असल्यामुळे असल्यामुळे पहिले कुत्रा फिरून जातो. पण मला विश्वास आहे की लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं आणि हेच प्रेम जे आहे हीच राजकारणातल्या नेत्याची सगळ्यात मोठी पुंजी असते. गरीब माणसाचं प्रेम आणि विश्वास याच्यात मी भाग्यवान आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जेवढं जेवढं जनतेचं भलं करता येईल, गरीब माणसाचं भलं करता येईल, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं भलं करता येईल, त्याचं काम करत राहिलं पाहिजे. मी काही साधू संन्यासी नाही आहे, माझाही परिवार आहे. पण एक गोष्ट खरी आहे की आपण सतत जर काम कमी, नेहमी लोकांना सांगतो की जे मतं देतील त्याचंही मी काम करीन आणि जे देणार नाही त्यांचंही काम करीन. जे योग्य काम असेल ते सगळ्यांचंच करीन. मला याचा जरूर दुःख आहे की बावनकुळे साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीत या शहरात जेवढी मतं मिळायला पाहिजे तेवढी मिळाली नाही, ते मागे राहिले. पण त्याची नाराजी माझ्याही मनात नाही, बावनकुळे साहेबांच्याही मनात नाही आणि सुलेखा त्यांच्याही मनात नाही. मतं देणं हा तुमचा अधिकार आहे, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे ठरवण्याचा लोकशाहीत तुम्हाला अधिकार आहे. कदाचित आमच्या सेवा कमी पडल्या म्हणून जास्त काम करण्याची गरज आहे, त्यामुळे आम्ही काम करत राहणार आहे. त्यामुळे या शहरांनी मतं दिले नाही दिले त्याचा काही फरक पडत नाही. आम्ही तुमच्याकरता काम करत राहू आणि कामठीला सुंदर स्वच्छ शहर बनवून आम्ही तुमचं जीवन बदलवल्याशिवाय राहणार नाही. मला आनंद आहे, बावनकुळे साहेबांनी सांगितलं की मिहानमध्ये दीड लाख लोकांना रोजगार मिळाला. मला वाटते बावनकुळे साहेब माझ्याबरोबर होते टाल कंपनीमध्ये आणि ज्यावेळी तिथे साडेतीन हजार मुलं काम करत होते त्यावेळी मी त्याला विचारलं तू कुठला आहे, तर मौदा तालुक्यातल्या कामठी तालुक्यातल्या गावातले अनेक मुलं टाल कंपनीमध्ये काम करतात, मिहानमध्ये काम करतात. या लाखो गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचं जीवन सुखी समृद्ध आणि संपन्न झालं पाहिजे आणि गरीब माणूस खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने जगला पाहिजे, हेच खरं राजकारण आहे.
आणि हे करत असताना आम्ही सगळ्यांनी जे प्रयत्न केले त्याला आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मेट्रोकडनं जे मोठे मोठे मॉल तयार करायचे आहेत त्याच्या मिटिंग घेऊन मी कामठीतल्या गोरगरीब जनतेला रोजगार मिळेल असे मोठे मॉल आपण तयार करू, या शहराला स्वच्छ बनवू आणि या शहराला स्वच्छ करत असताना चोवीस तास पाणी आणि कचऱ्यापासून मुक्त करून एक सुंदर स्वच्छ शहर करण्याचा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू असा विश्वास पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना देतो. आणि पुन्हा एकदा उड्डाण पुलाचं उशिरा का होईना एक काम पूर्ण झालं याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनानं होईल आणि त्यानंतर माननीय साहेबांच्या आणि शुभ हस्ते आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये विधिवत या पुलाचं उद्घाटन होईल. त्याआधी आभार प्रदर्शनासाठी मी श्री जनार्दन भारुसे साहेबांना या ठिकाणी आमंत्रित करते. आपल्याला विनंती करते, आपण कुणीही समोर गर्दी करू नये.
नमस्कार. कामठी रेल्वे उड्डाणपूल माननीय नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांनी त्यांच्या खात्यामधून केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत मंजूर केला. काम पूर्ण होण्यासाठी विलंब झाला तरी पण आमचं आमंत्रण त्यांनी मोठ्या मनानं मान्य करून ते या कार्यक्रमासाठी आले. उद्घाटन त्यांनी समारंभ पार पाडला, आपल्याला मार्गदर्शन केले, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री माननीय Chandrashekhar Bawankule साहेब यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि या सोहळ्यामध्ये भाग घेतला, याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. कार्यक्रमाला उपस्थित माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल साहेब, राज्यमंत्री महाराष्ट्र शासन यांचे सुद्धा मी आभार मानतो. कार्यक्रमाला उपस्थित ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे मॅडम, माजी आमदार रेड्डी साहेब, माजी आमदार सावरकर साहेब यांचे मी आभार मानतो. आमचे खात्याचे मुख्य अभियंता श्री संभाजी माने साहेब, कार्यकारी अभियंता ठमके साहेब या सर्वांचे मी आभार मानतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो, पत्रकारांचे आभार मानतो, पोलीस विभागाचे आभार मानतो, मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपलासा जाहीर करतो. आता प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी या नवीन पुलावरून विधिवतपणे प्रस्थान करावं. Thank you.
मान्यवरांच्या गाड्या इथून गेल्यानंतर आपण सगळ्यांनी निघावं अशी आपल्याला विनंती आहे. यानंतर माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते या पुलाचं विधिवत उद्घाटन होईल.